नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इथं छान असं मऊसूत असं बेसनाचं भजी बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे आणि छान होणार आहे. आपण आज इथं कोणत्याही प्रकारचं चूक न होता आज आपण अशा पद्धतीचं जाळीदार भजी बनवणार आहोत. कोणतंही भजी करताना आपण त्यात जरा जरी काहीतरी चुकीचं टाकलं की अशा पद्धतीचे हे सगळे भजी आहेत इथं होतात. तर तुम्ही बघू शकता इथं 4 प्रकारचे मी इथं तुम्हाला भजी आहे तो दाखवत आहे. आणि हे बघा, मी तुम्हाला इथं हातातसुद्धा घेऊन दाखवत आहे. हे अशा पद्धतीचं तेलकट आहे तो भजी आहेत. आणि त्यानंतर हे दुसरं देखील भजी आहे तो असं आतमध्ये पूर्णपणे शिजलेलं नाही आहे, सगळं असं पीठ पीठ आहे. आणि त्यानंतर आता मी तुम्हाला हे टिश्यू पेपरवरती काढून दाखवत आहे. तर हे बघा, ह्याला इथं तेल वगैरे लागलेलं नाही आहे, म्हणजे हे आपले भजी आहे तो छान असं झालेले आहेत. आणि त्यानंतर आता मी तुम्हाला दुसरे तेलकट असलेले भजी इथं दाखवत आहे. बघू शकता सगळ्या बाजूने असं ह्याला तेल आहे तो लागलेला आहे. तर असं काही न होता आज आपण इथं भजी बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बेसनाचं पीठ, त्यासाठी मी इथं पोहे घेतलेले आहेत एक वाटी. जर तुम्हाला इथं जास्तीचं भजी करायचं असेल तर तुम्ही पोहेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर छोट्या वाटीनं एक वाटी मी इथं हे पोहे आहेत तो पहिलं कढईमध्ये घालून 2 मिनटं गरम करून घेणार आहे. आणि त्यानंतर मी इथं बेसन घेतलेलं आहे. एक वाटी बेसन असेल तर अर्धी वाटी त्याला पोहे घालायचं आहे. तर माझी वाटी इथं छोटी असल्यामुळे मी तुम्हाला एक वाटी म्हणत आहे. आणि त्यानंतर हे बेसन पीठ आहे तो आपल्याला इथं पाणी घालून असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप घट्ट आणि खूप पातळ असं नाही करायचं. तर बघू शकता थोडं थोडंसं पाणी घालून मी अशा पद्धतीचं ह्याचं बॅटर आहे तो तयार करून घेतलेला आहे. तर आता ह्याच्यावरती ताट ठेवायचं आणि साधारण एक 15 ते 20 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर जे आपण कढईमध्ये घालून हे पोहे भाजून घेतलेलं होतं त्याचं मिक्सरला लावून अशा पद्धतीचं पावडर आहे तो तयार करून घ्यायचा आहे. आणि बघू शकता साधारण 2 चमचे मी इथं ते पोहेचं पावडर आहे तो घालून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आज आपण इथं सोडा वगैरे न घालता हे पोहेंचं पावडर आहे तो घालून घेणार आहोत.
तर पोहे जे आपण मिक्सरला लावून घेतलेलं होतं ते घालून 2 मिनटं असं छान फेटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आहे तो असं छान बारीक चिरून घ्यायचा आहे आणि सोबतच मी हिरवी मिरची आहे तो अशा पद्धतीनं कट करून घेतलेला आहे. उभं अर्ध एका हिरवी मिरचीत 2 ते 3 भाग असं उभं केलेले आहेत. जर तुम्हाला हिरवी मिरची घालायचं नसेल किंवा मिक्सरला लावून बारीक करून घालायचं असेल तरी घालू शकता. हिरवी कोथिंबीर असेल तर बारीक कट करून घालायचं आहे. आणि त्यासोबतच 1 चमचा ओवा याच्यामध्ये हातामध्ये थोडंसं चुरून घालून घेतलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता थोडं थोडंसं पाणी घालून हे बॅटर आपल्याला बघत बघत तेवढं घट्टही नाही करायचं आणि तेवढं सैलसरही नाही ठेवायचं. अशा पद्धतीचं बरोबर भजीसाठीचं हे आपल्याला बेसनाचं पीठ आहे तो असं मिक्स करायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण तुमचं कमी जास्तसुद्धा होऊ शकतो. तर अजून ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ आहे तो घातलेलं नव्हतं, तर चवीपुरतं मीठ आहे तो घालायचा आहे. सोबतच हळद ह्याच्यामध्ये घालायचा आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये घालू शकता. तर तुम्हाला इथं दाखवत आहे अशा पद्धतीचं आपल्याला भजीसाठीचं हे पीठ आहे तो असं पाहिजे. तर एका कढईमध्ये मी तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तेल पहिलं छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर आता तुम्ही हाताने किंवा चमच्याने अशा पद्धतीनं हे भजी आहेत तो सोडून घ्यायचे आहेत. भजी जर तुम्हाला गोल आणि मोठे हवं असतील तर थोडंसं पीठ आहे तो अजून थोडंसं घट्ट इथं करायचं आहे. तर मी थोडंसं इथं पातळ केलं कारण मला अशा पद्धतीचे छोटे छोटे भजी इथं पाहिजे होते. तर बघू शकता असं पाची बोटांमध्ये धरून अशा पद्धतीनं मी सोडून घेतलेलं आहे. गॅस इथं मध्यम ठेवायचं आणि हे आपल्याला भजी आहे तो तळून घ्यायचे आहेत. तर गॅस आहे तो खूप मोठा किंवा खूप बारीक नाही ठेवायचं, मध्यम गॅसवर हे आपल्याला भजी आहे तो तळून घ्यायचा आहे. खूप बारीक असं गॅस ठेवलं की आपलं भजी आहे तो तेलकट होतात. तर हे बघा एक बॅच आहे तो भजी इथं माझे तळून झालेले आहेत. तर पहिलं मी तुम्हाला हाताने तेलामध्ये सोडायचं दाखवलेलं आहे. तर आता मी तुम्हाला इथं चमच्याने कसं सोडायचं हे इथं दाखवत आहे.
तर दोन्ही सेम प्रकारे इथं भजी आपले तयार होतात. हाताने सोडा किंवा चमच्याने सोडा. बघू शकता एकसारखे आपले इथं सगळे भजी आहेत तो तयार झालेले आहेत. छान असं आतमध्ये शिजलेले आहेत आणि मऊसुद्धा झालेले आहेत आणि तेलकटसुद्धा झालेले आहेत. मी तुम्हाला एक काढून दाखवलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचं बिना सोड्याचं भजी घरात नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.